आपल्या हक्काचा चॅनल आणि सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारा म्हणजेच S L nine Marathi news. येवला तालुक्यातील भुलेगाव येथील ग्रामसभा अर्धवट सोडून ग्रामसेवक आणि चमू निघून गेले. भुलेगाव ग्रामपंचायत अनेक प्रकारच्या त्रुटी सामाजिक अंकेक्षणानंतर प्रक्रियेत आढळून येत आहेत. मजुरांच्या भेटी फक्त दहा मजुरांपुरत्याच मर्यादित का राहिल्यात, असा प्रश्न आज आमच्या भुलेगाव ग्रामपंचायतला ग्रामस्थांना पडलेला आहे. मजुरांनी एम आय एस डाटा, कामाच्या नोंदी आणि हिशोब मागितले असता तो अधिकार नाही असं चुकीचं उत्तर देण्यात आलं आणि ग्रामपंचायतमधून ग्रामसभा चालू असताना पळ काढण्यात आला. प्रत्यक्षात सामाजिक अंकेक्षणात एम आय एस डाटा पाहण्याचा अधिकार मजुरांना आणि ग्रामस्थांना असतो, पण यालाही नकार देण्यात आलाय. वरिष्ठ अधिकारी उपस्थित नव्हते. त्याबाबत विचारलं असता टाळाटाळ करण्यात आली आणि उडवाउडवीची उत्तरही देण्यात आली. आमच्या भुलेगाव ग्रामसभेतील अनियमितता आढळून येते असे सर्व ग्रामस्थांच्या लक्षात येतंय. ग्रामसभा अर्धवट सोडून ग्रामसेवक आणि चमू निघून गेले. इथल्या ग्रामपंचायतनं आणि ग्रामस्थांनी काय समजायचं? जोपर्यंत ग्रामसभा कुठलीही प्रोसेसिंग कार्यवाही नोंद लिहिली जात नाही, ग्रामस्थांनी मांडलेले मुद्दे अहवालात नोंदवले जात नाहीत आणि सामाजिक अंकेक्षण प्रक्रियेत पारदर्शकता नाही, कामकाज हेतू परस्पर दडपले जाते अशी शंका ग्रामस्थांच्या मनात निर्माण झाली. उच्चस्तरीय चौकशीची मागणी ग्रामस्थांकडून होते. भुलेगाव ग्रामपंचायतचे सामाजिक अंकेक्षण सुरू असताना ग्रामसेवक अचानक काढता पाय घेत असल्यास ग्रामस्थांच्या मनामध्ये स्वाभाविकच प्रश्न निर्माण होऊ शकतात. ग्रामस्थांना याबाबत स्पष्ट माहिती मिळणं आवश्यक आहे. राकेश संतोष गायकवाड, ग्रामस्थ, भुलेगाव. एस एल नाईन मराठी न्यूजसाठी शरद लोहकरे पाटील, भुलेगाव.
मा- सर्व ग्रामस्थांची एक विनंती आहे की महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांनी या सामाजिक अंकेक्षण तथा पारदर्शकता सोसायटी मुंबई यांच्याकडे चांगले लक्ष घालून या सामाजिक अंकेक्षण प्रक्रिया पारदर्शकपणे पार पडत आहे की नाही याची सखोल चौकशी करावी, ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने विनंती करण्यात येते.